नमस्कार, मी उमेश देहाडराय, उमेश दगडू देहाडराय, राहणार सोयगाव. हो होमगार्ड आहे. होमगार्ड सनद क्रमांक दहा चौऱ्याहत्तर, पथक सोयगाव. अ, संदीप सुरडकर साहेब आमचे समादेशक यांच्या आधिपत्याखाली मी ड्युटी करतो करत होतो, पण आता सध्याला घरी आहे. तर घरी असण्याचं कारण असं की मी आपलं क- कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त डिसेंबर दोन हजार चोवीसला करत होतो. तर त्यावेळेस मी पंधरा वीस दिवस तो बंदोबस्त केला. वारंवार ते येत व आम्हाला सूचना देत होते की असं वागू नका, ड्रेस चांगले लावा, बूट घाला. आम्ही तसं वागत होतो. पण एक दिवस काय झालं, एक ते आले व नाही, ते मुंबईला गेले होते. आमचे जे शिपाई आहेत योगेश बोखारे, ते आलेत. ते म्हणाले, तू दारू पिऊन धिंगाणा केलास व तू आता घरी जा, तू तुझे नोटीस आली आहे, असं झालं आहे. त्यामुळे मग मी विचारपूस केली, म्हणलं साहेब मी असं तर काही केलं नाही, कोणाला शिवीगाळ नाही केली, काही नाही. मी ड्रिंक घेतो म्हणलं सर, पण रात्री एखाद्या वेळेस असं, मी दिवसा ड्रिंक ड्युटीवर ड्रिंक वगैरे घेत नाही म्हणलं. नाही म्हणे, तू त्या तिथं हे केलं आहे, तुझं लेटर आलं आहे. म्हणलं साहेब लेटर द्या. नाही नाही, ते साहेब मुंबईला गेले म्हणून ट्रेनिंगला, ते आल्यावर बघू. म्हणलं साहेब मग जाऊ द्या आता. मग मी म्हटलं जाऊ द्या म्हणलं. मग घरी येऊन बसलो मग मी. आणि तेव्हापासून मग मी जेव्हा पण त्यांना विचारपूस केली, माझ्या आईवडिलांना पाठवलं, गावातील काही आपले प्रतिष्ठित आहे आमचे कैलास काळे, रौप देशमुख यांना भेटलो, माझे वडील भेटले किंवा ते पाया पडले की आमची हालाकीची परिस्थिती बा, त्याच्यावरच हे चालू आहे. आई वडील म्हातारे आहे, घरची शेती लावून दिलेली, दोन एकर शेती आहे माझ्याकडे, ती पण लावून दिलेली आहे. मग आमचा उदरनिर्वाह होत नाही. माझा मुलगा आहे, सा सहावीला आहे, त्याचा खर्च आहे साहेब, तो सहा आता आठ हजार रुपये स्कूल फीज आहे त्याची, सहा हजार रुपये बस फीज आहे, पुस्तक आहे तीन हजार रुपये, बाकी असे ड्रेस वगैरे. माझ्या आईवडिलांचे, आईला शुगर बी पी दोघं आहे, तर तिला वर्षाचा बारा हजार रुपये खर्च आहे. वडिलांना शुगर आहे वीस तीस वर्षापासून, त्यांना खर्च आहे दहा बारा हजार रुपये. त्यांचे ऑपरेशन झाले दोघे डोळ्यांचे, तेव्हा कर्ज काढलेलं आहे त्यांच्या नावावर, ते मला भरावं लागतं, त्याचं व्याज वगैरे काही. तर साहेब लय परेशानी चालू आहे. आता आईवडील म्हातारे झाले, त्यांच्याकडून काही होत नाही, मीच होतो घरचा करता. माझ्या पायाचं इलेक्शन झालं सर मागच्या वेळेस, तर त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला, तर माझ्या पायाचं रॉड टाकलेला साहेब, त्याला खर्च लागला पंचवीस हजार रुपये. तुम्ही आता घरी इतका परेशानी साहेब माझ्या, मला तर म्हणजे असं भयान झालेलं आहे. ते मुलाकडे बघून असं कसं तरी होतं की काय करावं आपण. मला होमगार्ड ड्युटीची खूप आवश्यकता आहे. तर साहेबांना काहीतरी करावं माझ्यासाठी, मेहरबान साहेबांना, आणि त्यांना समजावं की बुवा या माणसाला ड्युटी परत घ्या, माझ्यावर कृपा करा तेवढी. हेच माझं म्हणणं आहे सर.